पोलिस आयुक्तांना निवेदन दिलेले शब्दामध्ये समाळ मध्ये काढून रस्त्यावर फेकलेली आवलाद नितेश राणे यांनी परवा महाराष्ट्रातल्या पोलीस पत्नींना पोलीस लोक काय करतील करून करून माझं काय वाकडं करतील व्हिडिओ शूटिंग काढतील आणि त्यांच्या बायकाला धावतील असं त्यांनी नीच पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे या जातीवादी अवलाद काढून रस्त्यावर फेकून दिलेली अवलाद नितेश राणे याला आहे अरे पोलीस पत्नी तुझा हिडिव कशाला बघतील अरे नित्या तू तु दिसल्यानंतर तुला चपली चपलीनं तुझ्या तोंडावर मारून तुझं कातड देखील त्यांनी ठेवणार नाही ती आणि तुझा व्हिडिओ कशाला बघते अरे तू औलादच एवढी नीचे घाणेरडे आहे की तुझ्या तोंडावर कुणी थुका देखील थुकणार नाही जर थुकलं तर ती वाया जाल एवढा तू घाणेरडा आहेस कारण तू महाराष्ट्रातल्या मातीतला नाही तू जन्मलेली पायदेशी अवलादच तू नेपाळची आहे त्याच्यामुळं तुझा आणि आमचा महाराष्ट्राचा छत्ती चाकरा आहे मला या माध्यमातून काय टिवटिव करणाऱ्या भाजपच्या चार पाच कुत्र्यांना सांगायचं आहे या कुत्र्यांना पाळलेल्या कुत्र्यांना विचारायचं आहे अरे आमच्या महाराष्ट्राच्या पोलीस भावांना आमच्या ताईंना आमच्या पोलीस भावांच्या पत्नीशींना ज्या वेळेस ही अवलाद पद्धतीनं घाणाऱ्या पद्धतीनं तुच्छ पद्धतीनं ज्या वेळेस वक्तव्य करती बोलती त्यावेळेस तुमची झोबड का बंद झाली त्यावेळेस भाजपच्या नेत्याशींचं कान काय फुटलेलं आहेत का त्यांची तोंड काय शिवलेली आहेत का मग आता ग्रह खातं काय गप्प बसलंय ग्राहकांचा काय या नितेश राण्यावर कारवाई केली नाही आमची मागणी आहे देवेंद्र फडणवीसांकड या नितेश आमदारकीचा राजीनामा घ्या याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा आणि आवला दिला जातीवादी आवला दिला महाराष्ट्र जातीय ते निर्माण करून सुव्यवस्था बिघडून महाराष्ट्रात दंगल घडवण्याचं षडयंत्र कचलेल्या या भाजपच्या नितेश राण्यावर गुन्हा दाखल करून यांना घरचा रस्ता दाखवा याला जेलमध्ये घाला ही आमची आता मागणी आहे महाराष्ट्र वारंवार महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांचं खच्ची करण्याचं काम खरंतर या गृहमंत्र्याकडून चालू आहे कारण गृहमंत्री साहेबांनी जी पाळलेले ही दोन चार कुत्री आहेत हे कायमस्वरूपी पोलिसांना आरवच्या भाषेत बोलतात खालच्या पातळीला जाऊन बोलतात कायद्याची चाकुरी मोडून तोडून बोलले जातात त्यांना अक्षरशः शिव्या घातल्या जातात त्या तरी देखील ग्रह खात याच्यावर लक्ष देत नाही फडणवीस साहेब याच्यावर कारवाई करत नाही ही जाणून बुजून पोलिसांना खच्चीकरण करून पोलिसांची जी ताकद आहे पोलिसांचा जे म्हणजे त्यांचं जे हे आहे ते तोडण्याचं काम ही गृह करत आहे आणि याला खातपाणी फडणवीस साहेब घालत आहे भाजपचे नेते मंडळी घालत आहे आणि ही मी या माध्यमातून एक सांगतो जेवढाही नितेश राणे फडफड करायला लागलाय या नितेश राणा आज ना उद्या सत्तेचा जी माज आलेला आहे ही माज आज नाव उद्या या महाराष्ट्रातले पोलीस उतरवल्याशिवाय राहणार नाहीत आणि हीच महाराष्ट्रातली पोलीस ज्या पत्नीला तू नाव ठेवलेली आहे त्या पत्नीचे नवरेच म्हणजे पोलीस येत्या काळामध्ये नितेश राणे तुझ्या अंगावरची कपडे फाडस तर तुझ्या ढोंगणावर लागता घालून तुला मारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही